2 दिवसांपूर्वी साई ट्रेडर्स या दुकानाला आग लागली होती. या आगीमुळे गोडाऊनजवळ असलेल्या घरांचे नुकसान होऊन मोठी जीवितहानी झाली असती. येथे गेल्या अनेक वर्षापासून अवैधपणे गोडाऊन बांधून शेती उपयोगी साहित्य घेऊन स्क्रॅप गोळा करून गोडाऊनमध्ये साठवणूक करीत आहेत. केबल, वायर, छोट्या मोठ्या यंत्रे असे अनेक वस्तू खरेदी करून गोडाऊनजवळ तांबे तार काढण्यासाठी वायर जाळण्यात येतात व त्या वायू प्रदूषणाचा स्थानिक कॉलनी रहिवासी यांना श्वसनाचा त्रास होत आहे. या संदर्भात पूर्वी तोंडी सूचना देऊन देखील आज पावेतो कुठल्याही प्रकारची कार्यवाही करण्यात आली नसून मनमानी व्यवसाय सुरू ठेवला असल्याचा आरोप शिंगावे शिवारातील वेडू अण्णा नगर, वागेश्वरी नगर, दौलत नगर आदींनी निवेदनाद्वारे केला आहे. दिनांक 8 रोजी शनिवारी गोडाऊनला रात्री 8 वाजून 35 मिनिटांनी आग लागली. त्या आगीच्या शेजारील रहिवासींना घराची तसेच जीवितहानी झाली असती. याला जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित होतोय. जळीत वायू प्रदूषणाचा जवळील रहिवासींना त्रास होत आहे. तसेच गोडाऊनजवळ गोयल ट्रेडर्स म्हणून रासायनिक खते, औषधे साठवणूक गोडाऊन आहे. या ठिकाणी अनेक प्रकारचे मानवी घातक विषारी औषधे आहेत. यामुळे घरांमध्ये व परिसरात रासायनिक खते, औषधाचा विषारी घाण वास येतो. त्यामुळे रहिवासींना, महिलांना, लहान मुलांना उलट्या, मळमळचा त्रास होत आहे. संबंधित गोयल ट्रेडर्सचा अवैध परवाना असून या गोडाऊनची कोणत्याही प्रकारची शासकीय परवानगी नाही. या सर्व प्रकारचा मानवी आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहे. यामुळे तात्काळ श्री साई ट्रेडर्स गोडाऊन व गोयल ट्रेडर्स नावाचे गोडाऊन हटविण्यात यावे अशी मागणी रहिवाशींनी शिंगावे ग्रामपंचायत यांच्याकडे केली आहे.
दिनांक 8/2/2025 रोजी सायंकाळी 8:30 8च्या दरम्यानमध्ये आमच्या ते एक शेजारी एक गोडाऊन आहे, मोठंच गोडाऊन आहे आणि तिथं तो काही वस्तू ठेवतो, चोरीच्या वस्तू ठेवतो, केबल कोबल सर्व शेतकऱ्यांच्या. आणि याच्यामुळे मोठी आग लागली आणि त्याच्या मागच्या साईडला आमचे रहिवासी घरं आहेत. रहिवासी घर असू देखील एवढं मोठं नुकसान आमचं थोडक्यात वाचलं, तर याला जबाबदार कोण राहिलं असतं बरं आता? आणि मागे पण आम्ही तोंडी सूचना ग्रामपंचायत यांना दिलेल्या आहेत अगोदरच, पण तरी पण त्यांचे ते चालूच आहे. आणि समोरच त्याला साईडला लागूनच एक फर्निचरचं दुकान आहे, त्याचा पण कलरचा व्यवसाय चालतो, कलर स्प्रे करतो तो, त्याच्या पण आमच्यावर परिणाम होतो. परत दुसरं तिथं एक पेस्टिसाइडचं आहे, गोयल म्हणून, गोयल ट्रेडर्स म्हणून आहे, त्याचा कुठला परवाना आहे बरं? तरी पण एवढे मोठे औषध आहे तिथं, तिथं जर आग लागली असती तर अजून भीषण स्फोट झाला असता. आणि परत आमची जी रहिवासी आहेत आम्हाला एवढा त्रास होतोय, उलट्या, मळमळ, आरोग्यात दुष्परिणाम होतोय आमच्या सर्वांच्या. तरी आम्ही आज रोजी सरपंच साहेब, ग्रामसेवक यांना निवेदन देण्यासाठी आलेलो होतो. जर यांनी वेळेवर जर दखल घेतली नाही, तात्काळ कारवाई केली नाही, तर आम्ही उपोषण करू, नाही तर मग रास्ता रोको करू.
आम्ही सर्व या ठिकाणी उपस्थित शिंगावे शिवार कॉलनी परिसर रहिवासी आहोत. तर आमच्या परिसरात कालच वेडवाना नगरमध्ये भंगार गोडाऊनला आग लागली. मोठ्या प्रमाणात ती आग होती. जर ती आग जर जास्त प्रमाणात वाढली असती तर जीवितहानी देखील त्या कॉलनी परिसरात होण्याच्या शक्यता होती. मग या गोष्टीला रोखण्यासाठी आम्ही ग्रामपंचायत प्रशासनाला आज निवेदन दिलेलं आहे. प्रशासनाला आमची सर्व रहिवाशांची एक मागणी असेल की आपल्या स्तरावर आपण त्या बाबतीत संबंधितांना नोटीस अदा करावी आणि त्यांना तात्काळ कायदेशीर कारवाईसाठी सांगण्यात यावं की आपण ते अवैध जो का व्यवसाय असेल आपला तो तात्काळ बंद करण्यात यावा. धन्यवाद.